नमस्कार, परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी कोल्हापुरी पॅन्डलमध्ये कोल्हापुरी नेकलेस बनवणार आहे. तर हे बघा, इथे गोल्डन मनी घेतलेले आहे. ती स्क्रू मोठ्या साईजचे दोन गोल्डन मनी, छोट्या साईजचे चार गोल्डन मनी आणि कोल्हापुरी पॅन्डल लागणार आहे आपल्याला. आता हे आपल्याला चार पदरी बनवायचं आहे, त्याच्यामुळे हे बघा मी चार पदर घेतलेले आहे ते. आणि आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर चारही पदर पकडून आपल्याला ते चारही सुयांमधून स्क्रू टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला. हे बघा, आता चारही पदर अलग करून घ्यायचे आहेत आणि मागच्या साईडला आपल्याला छोट्या साईजचे गोल्डन मनी टाकायचे आहे ते. तर हे आपल्याला निम्यापर्यंत टाकायचं आहे. तर हे गळ्याबरोबर असणार आहे हे आपलं नेकलेस. आता चारही पदरांमध्ये सेम आपल्याला असे गोल्डन मनी टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ठेवायचे, कारण गुंता खूप होतो. चार पदर असले की चारही पदर अलग अलग ठेवायचे. आणि आता आपल्याला ह्या लाटच्या याच्यामध्ये वळून घ्यायचं आहे पदरात आणि मग आपल्याला मंगळसूत्र टाकायचं आहे. तर आता हे बघा, हे चारही पदर आपल्याला सारखेच करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता दो चारही पदर सारखे करून आपल्याला त्यानंतर हा जो डिझाईनचा मणी आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे आणि नंतर परत डिझाईनचा, त्यानंतर हे कोल्हापुरी पॅन्डल डिझाईनचा मणी आणि हा मोठ्या साईजचा गोल्डन मणी. हे बघा, अशा पद्धतीने ववायचं आहे. आणि आता आपल्याला परत हे मणी आहेत हे ह्या साईडला वळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हे पदर आपल्याला एकदम साईडला करून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि एक एक पदर करून आपल्याला मणी टाकायचे आहे ती. व्यवस्थित माप घेऊन सारखेच मणी टाकायचे आहे ते. आणि त्यानंतर आप आपल्याला लास्टच्या म पदरमध्ये मणी घालायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित चारही पदर पकडून मणी सारखे करून घ्यायचे आहे ते. आणि आता आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. हे बघा, आता इथे मी स्क्रू घेतलेला आहे. तर हे बघा, इथे स्क्रूचं हे जे होल आहे ते खूप मोठे आणि आपल्याला चारही सुया पकडून व्यवस्थित त्या याच्यातून टाकायचा आहे. आणि इथे चार पदर आहे ते, त्याच्यामुळे मणी टाकायची गरज नाही, कारण गाठण पण मोठी येईल आणि निसटण्याची भीती राहणार नाही. आता उरलेला धागा आहे हा थोडासा आपल्याला कापून घ्यायचा आहे, सुया वगैरे काढून घ्यायच्या. आणि हे बघा व्यवस्थित आपल्याला इथे बोट ठेवून दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आता इथे होल मोठा आहे त्याच्यामुळे हे बघा जर का छोटी गाठण बसली तर एकदम तो हे स्क्रू जो आहे तो बाहेर निघून येऊ शकतो. तर थोडंसं चेक करायचं निघतोय की नाही. हे बघा असं. आता मी इथे गाठण जी आहे ती मागे सरकवून घेते म्हणजे व्यवस्थित राहील. आणि हा जो धागा आहे तो आपल्याला परत कापून टाकायचा आहे, उरलेला धागा. आणि हे जे उरतं ते चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे हे गाठण आहे ती निसटणार नाही. हे बघा आपला कोल्हापुरी पॅन्डलमधला चार पदरी नेकलेस तयार झालेला आहे. तर हा कुठल्याही पोशाखावर म्हणजे साडी, ड्रेस किंवा मग नऊवारीवर छान दिसेल आणि तो मुलींनी घातला तरीसुद्धा चालेल, त्याच्यामध्ये काळे मणी नाही येते त्याच्यामुळे तो आणि गळ्याबरोबर आहे तो बनवलेला, तर खूप छान दिसतो गळ्याबरोबर. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.